धंदा सुरू केलाय.
म्हातारीची के.
चला, म्हातारीची केस घ्या, म्हातारी. हे मला ना मला ते अंडरवेअर चांगलं वाटतं. ते माझ्या मुलाला होईल.
आता शिल्पाच्या मुलाचे फक्त पाय आलेले आहेत भाई.
क्रॉक्स करना है, इधर आओ, आ जाओ, दिखा दूंगा.
नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये. आज आम्ही आलो इथे म्हणजे D-mart ला पनवेल आणि आपल्या सध्या दर्शक प्रज्वल आणि शिल्पा. आणि चल चला आतमध्ये भेटू. चला आलोय
आलो तर आता आम्ही D-mart मध्ये.
आणि कच्चा आला कॅडबरी घेणार आहे.
काय पाहिजे बोला पोरांनो. लटी चॉको पाय.
ही शिरपासाठी चांगली आहे. शिरपाच्या साईडला पण बरोबर बसते.
ही मस्त आहे रे शिल्पा, घेऊन टाक.
ही शिल्पाला काढलेले आहे एकदम क्रॉस नारंगी केशरी.
नव्याण्णव रुपये घेऊन टाक, यावंच लागतंय.
हॉटेल सुरेखा.
येशीव ते खाशीव.
यशोदी खाशी चैनीवाला नाही वाटणार.
पीटर हे तुला मस्त होती.
हे मला ना मला ते अंडरवेअर चांगलं वाटतं. ते कसे अंडर आता बघतो ते शिरपाचं
हे शिल्पा चल आलो तुझ्या सेक्शनला.
शिल्पाला पाहिजे सामान त्या.
सेक्शन आला. शिरपाच्या मुलाला होईल.
आता शिल्पाच्या मुलाचे फक्त पाय आलेले आहेत बाहेर.
ढेंग टाकणार, ढेंग ढेंग टाकणार, ढेंग.
दीडशे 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 दीडशे
पन्नास. क्रॉक्स करना है, इधर आओ, आ जाओ, दिखा दूंगा, दिला दूंगा.
पन्नास वाले पाहिजे इकडे या. ठीक आहे, पन्नास पन्नास फुल इलॅस्टिक फुल इलॅस्टिक पन्नास पन्नास.
फंटास्टिक.
गाडी कोण टाकली यातला? मी गाडीवाली पॅन्ट
गाडीवाले
आणि ही वाडीवाली टी शर्ट
पॅन्टीत गाडी घालायची.
थोडा काय आहे कच्चा. आता यांना घ्यायचा आहे चटणीचा डब्बा,
डबासाठी
आम्ही हे सिलेक्ट करू शकतो. कच्चा येऊ पण डबो घेऊ शकतो आपण.
घेऊन टाक चल मग चटणीला.
ओनली फोर्टी नाईन रुपीजला चटणी, सांबार, इडली.
सेव्हन्टी नाईन यो देख.
फायनली सिलेक्ट केला आम्ही. हा
आता आपण बघायचं बाकी आहे क्वालिटी मध्ये.
आवाज पण एकदम असं ढोलक्यासारखं येते. फ्री वाजी
बरोबर आवाज आवाज बरोबर आहे खरं बरोबर का ना बरोबर आहे.
तो देख, हे देख.
काय आहे ते?
गाणाला
हा शाबूला येतो ना असं अंगार घ्यायचा.
ना कसली
मी उलटा फिरत राजू नावी
पब्लिकने मायोनीज मागला की असं तोंडात दिला.
ए,
चला आणि निघालो आणि अर्धी व्हिडिओ शूट नाही केली कारण आम्हाला अलाउड नाही केला. व्हिडिओ बंद करा.
दोनशे एकोणसत्तर रुपयाची आता झाला घुसला असता छाती झालं.
दोन किती ए, किती रुपयाची बॉटल?
दोन हजार दोनशे एकोणसत्तर रुपयाची बॉटल.
आणि एका बॉटल पाठी चार जण.
हा ना, एवढे जड बॉटल आहे.
टाइम टाइम जात नाही जात नाही तर असा घालवला टाइम.
आता अर्धा तास झाला आता.
आता आपले मोमोज आले असतील, त्याला कॉल कर सोमवार उन्हाळ्याला.
आता आमचा थोड्याच वेळाने शॉप चालू होईल.
आणि तुम्ही या शॉपला विचुंबे गावदेवी नाका, अं, मल्हारी मोमोज कॉर्नर.
इथे मस्त मोमोज भेटतात.
भाई गेलाय मोमोज आणायला आणि त्याची वाट बघतो. तो बोला अर्धा तास थांब, म्हणून आम्ही गेलो डीमार्टला. चला आम्ही आता इकडनं निघतोय डायरेक्ट जनता मार्केटला, कारण सामान मेयोनीज वगैरे घ्यायचं आहे, त्यासाठी आम्ही निघतोय आता जनता मार्केटला. आणि ती मेयोनीज ते पण घेतलं ते आणि आम्ही चाललो आता. आणि वर आईनी सुट्टी घेऊन चाललो आता आम्ही वडाला ले.
बंद केला, जात नाही गेला माया गेला.
चालला ना भाई.
पीटर असेच काढून दे, झपकन काढशील, असेच काढून दे लगेच असेल.
ते पार केलेले आहे अशा तऱ्हेने पाया.
काय फणतो साहेब कसे.
ये कासो येंगे
नीलचा आजचा व्लॉग बनलेला आहे, चांगला असा व्लॉग बनलाय. आणि नील पडला पण तीच नेमकी व्हिडिओ नाही आली.
तुझ्या झडशी पडताना पाहिजे
शी यार, नील मस्त पडलेला.
मीच घासांमध्ये.
चला निघतो आता घरी. आता घरी जायचं ना पीटर, काय कुठं जायचा?
चला हे घेऊया एक मग जरा, म्हणजे त्या भैयाला हेरलो. भैया भैया काय फुकट नाही सगळं आता येऊ.
हे तुझे काय करते तुझे तुझे हा धंदा नाही होय, मध्ये मी धंदो करते काय.
नाही नाही
सोड सोड.
का धंदा
भाईने नवीन धंदा सुरू केलाय.
म्हातारीची केस
चला म्हातारीची केस घ्या, म्हातारीची केस. भाई म्हातारीची केस पाहिजे का तुला?
कसा दिला?
हा भाई वीस रुपये आला ना, वीस रुपये आला ना. हा कितीला?
कितीला? दहा रुपयाला ना?
चल दहा रुपये. दोन दोन खाना.
भाईने घेतलं तुझे केस.
म्हातारीची केस, म्हातारीची केस काय करायचे?
वेणे घाल, वेणे वेणे घाल, वेण्याने गावभर फिर. हे भगवान
ते ना.
पहिले आम्ही मातीतच मोठे झालो.
पडलेला बोलतात खायचं नाही. अरे मातीत जन्मलेले आपण, मातीची किंमत आपल्यालाच पाहिजे.
माती खाल्लेली आम्ही.
भयंकर ट्रॅफिक मध्ये आले सगळे. खूप ट्रॅफिक होता, खूप ट्रॅफिक. आता चाललोय आम्ही थ्री डी ला, थ्री डी.
ए इंडिकेटर बंद कर तुझा.
ए इंडिकेटर बंद कर रे, नाही ते राईट वर टाकतान नेल तुला. थ्री डी कॅफेत आलोय आता.
हात धुणार.
नील स्पॉन्सर आहे, मगाशी बोललेला मला नील स्पॉन्सर आहे म्हणून.
हिच्या गावात.
आम्ही आलो थ्री डी मध्ये.
आता स्पॉन्सर आहे चकडी.
चकडी कचडी.
चकडी. ऑर्डर आले सूप, व्हेज सूप, व्हेज.
घे घे तंदुरी मग चालेल.
निघतो आता आम्ही इकडनं.
खाला, पेटपूजा झाली, ओके.
चला ब्लॉग इकडे एंड करू आणि ब्लॉग कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा.